नमस्कार. आज आपल्यासोबत जगण्याची दुसरी संधी किंवा आयुष्याला दुसरी संधी या चॅनलमध्ये किडनी ट्रान्सप्लांटच्या बाबतीत बोलण्यासाठी आपल्यासोबत एक लव्ह बर्ड्स आलेले आहेत, श्रीयुत शशिकांत सूर्यवंशी आणि सौ सुनीता सूर्यवंशी.
असं.
शशिकांत सर SRP मध्ये म्हणजेच राज्य राखीव पोलीस दलामध्ये नोकरी करतात आणि सुनीता मॅडम या अहिल्यानगरच्या DSP ऑफिसमध्ये पोलीस हेड कॉन्स्टेबल म्हणून काम करतात.
हं.
त्यांनी जीवनाचा अतिशय खडतर टप्पा पार केलेला आहे. शशिकांत सरांच्या किडन्या फेल झाल्या होत्या आणि सुनीता मॅडमनी त्यांची एक किडनी यांना दिलेली आहे. हे किडनी रेसिपियंट आणि हे किडनी डोनर आहेत. यांच्या जीवनाचा हा खडतर टप्पा कसा पार केला हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. सर, मला एक सांगा सर्वप्रथम की तुमच्या जेव्हा किडन्या फेल झाल्या असं ज्यावेळेस तुम्हाला कळलं त्यावेळेस तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती किंवा तुमची मनस्थिती कशी होती?
सुरुवातीला जेव्हा मला कळालं की माझ्या दोन्ही किडनी फेल झालेल्या आहेत, तर मी एकदम मला शॉकच झाला असं, म्हणजे अचानकच असं सांगितल्यामुळे डॉक्टरांनी मला खूपच म्हणजे म्हणजे काय सांगू, शब्दात मी वर्णन करू शकत नाही.
नाही करतायत शब्दामध्ये
नाही खरं.
धक्का
कारण मी इतकं
वर्णन.
बसला.
हताश झालो, धक्काच बसला अचानक मला की बाबा असं कसं काय अचानक झालं आपलं, आणि ते पण तरुण वयामध्ये असं झाल्यामुळं मी निराश झालो.
आणि तरुण वयामध्ये पुन्हा.
तर आता इथून पुढं आयुष्य कसं होईल, काय होईल, त्या विचाराने मी मला म्हणजे मला रात्र रात्रभर झोप लागत नसायची. म्हणजे सारखं ते विचार असायचे आपल्यानंतर आपल्या कुटुंबाचं काय होईल, नाही का. म्हणजे मी खूप हताश होऊन गेलो होतो असं कळाल्यानंतर, कारण म्हणजे असं मनात सुद्धा आलं नव्हतं असं मला आजार होईल म्हणून, किडनी फेल होते.
बरोबर आहे, काळजी सगळ्यात साहजिक आहे. तुम्ही सुनीताताई, तुम्ही त्यांना कशा प्रकारे धीर द्यायचा प्रयत्न केला अशा वेळेस?
तर म्हणजे त्यांची किडनी फेल झाली त्यावेळेस मला कळालं तर मीच पहिलं हताश झाले होते. म्हणजे आम्ही जेव्हा डायलिसिसला गेलो, म्हणजे क्रेटिन वाढलं आणि त्यावेळेस ते एकदम म्हणजे त्यांचं खूप बदल झाला त्यांच्यामध्ये. जेवण नाही, सूज आली चेहऱ्यावर, पाय सुजले आणि जेवण करत नव्हते.
हं.
सुन्न जे म्हणजे असे झोपायचे ते, असे बसल्या जागेवरच झोपून जायचे. त्यांना काही कळतच नव्हतं काय चाललंय काय नाही.
हा माणूस शून्यात असतो विचार.
सुन्न होऊन, म्हणजे हे लक्षण आहेत क्रेटिन वाढल्याचं, म्हणजे शेवटच्या स्टेपला क्रेटिन गेलेलं ते असे लक्षणं असताना मी त्यांना दवाखान्यात घेऊन गेले, हॉस्पिटल नोबेल पुण्याला, ते जिकडे ट्रीटमेंट चालू होती, डॉक्टर इग्नेश.
हा. हा.
त्यांनी आम्हाला लगेच सांगितलं की आता आता आपण म्हणजे इतके दिवस एक वर्षभर आम्ही टॅबलेटवर चाललो होतो, पण कोरोना झाल्यामुळं स्ट्रोक बसल्यामुळं ते एकदम क्रेटिन हाय झालं, 19वर गेलं.
हो.
मग डॉक्टरकडे गेल्यावर ते डॉक्टर म्हणले तुम्हाला आता डायलिसिस शिवाय पर्याय नाही.
डायलिसिस करावं लागेल.
तर त्यांच्या आधी मीच म्हणजे खाली बसले, अशी ओशाळले, मी खाली बसून घेतलं. म्हणजे जिथं आपल्याला जायचं नाही, धक्का बसला, ज्याच्यापासून आपण वाचत होतो, प्रयत्न करत होतो, ते समोर आलं शेवटी.
हा. धक्का आला. हा. वाचवण्याचा प्रयत्न करत होतो, पण हा शेवटी संकट जी आहेत ती काही विचारून येत नाहीत आणि त्यांना सामोरं जावंच लागतं.
मग आणि डायलिसिस बद्दल माहिती, हा डायलिसिस बद्दल माहिती होती ना, म्हणजे डायलिसिस म्हणजे पूर्ण
मरणाच्या म्हणजे छायाच
जीवन
म्हणजे
असते.
बरोबर.
छाया म्हणजे रोज एक दिवस विकत घ्यायचा, आता पैसे द्यायचे आणि रोज एक दिवस आपण विकत घ्यायचा, असं ते डायलिसिस.
हां, डायलिसिस म्हणजे हां, विकत घ्यायचा. हां. आणि पैसाही खूप लागतात मग.
पैशाचं नव्हतं काही त्यावेळेस, दोघं जॉबला असल्यामुळे बऱ्यापैकी परिस्थिती होती त्यावेळेस, म्हणजे होती.
हां, नाही. त्यावेळेस आपल्याकडे जे काय असेल जमापुंजी ती आपण जास्तीत
हो.
सगळं त्या
हां.
जास्त लावण्याचा आणि सुदृढ होण्याचा प्रयत्न करतो किंवा चांगलं जीवन कसं होईल याचा प्रयत्न करतो.
प्रयत्न करतो. हो.
परंतु ज्यावेळेस आपल्याला आता म्हणजे सुदृढ जीवन जगायचं असेल तर ट्रान्सप्लांट शिवाय पर्यायच नाही.
पर्याय नाही.
पर्यायच नाही दुसरा. बरोबर आहे.
हां, हे कळल्यानंतर मग तुमची काय प्रतिक्रिया होती? दोघांनाही मी हे विचारते समजा.
म्हणजे ट्रान्सप्लांट.
हां, ट्रान्सप्लांट करावंच लागेल असं डॉक्टरांनी
हां, मग हां,
हो.
सांगितल्यानंतर.
जेव्हा डायलिसिस आमचं सुरू झालं मग तिथं 3 महिने नोबेलला, त्यावेळेस डॉक्टर फॉलोअपमध्ये सांगायचे की तुम्ही ट्रान्सप्लांट करून घ्या.
हं.
घरातल्यांची कुणाची तरी आई, बहीण, म्हणजे कुणाची तरी
हं.
रिलेटिव्ह नात्यातले.
नात्यातले रिलेटिव्ह मधली किडनी तुम्ही बघा म्हणायचे.
हं.
पण आपण असं <laughs> नातेवाईकांमध्ये बी असं बोलू शकत नाही की तुमची किडनी द्या, मागू नाही शकत आपण.
बरोबर आहे, नाही मागू शकत. हे स्वतःहून
आईला वगैरे केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
तर ते नाही झालं, कुटुंबातून वाट बघितली.
हां, हां.
1 वर्ष डायलिसिस केलं मी.
1 वर्ष डायलिसिस
एक वर्ष.
1 वर्ष डायलिसिसवर वाट बघितली, कारण मी तयार होते.
केलं. अरे!
मी तर ते डायलिसिस स्टार्ट करायचंय तेव्हा कळाल्याबरोबरच मी म्हणलं आपण किडनी ट्रान्सप्लांट.
हां.
जेव्हा डॉक्टर म्हणले ना त्यांना, जर मला जेव्हा कळालं की किडनी त्यांना दुसरी बसवली तर ते पूर्ण बरे होते ट्रान्सप्लांट केल्यानंतर, हे जेव्हा मला डॉक्टरच्या तोंडून मी ऐकलं त्यावेळेस मी पूर्ण तयारी केली की मी माझी किडनी, मी डॉक्टरला जर फॉलोअपमध्ये म्हणायचे सर तुम्ही माझी किडनी हे करा त्यांना, आणि ते तयार नव्हते, ते तयार होतच नव्हते.
हं. हं. हां. हं, हं. हं.
ते म्हणे
पण मला असं भीती वाटायची की बाबा आपण एक तास आपले आपण एक पेशंट
हां
आजारपण एवढं मोठं.
आहे, आपण किडनी पेशंट झालेले आहे, आपल्यामुळं बायको पण आपली पेशंट होईल आपल्या आणि
हां, हां. आजू होईल असं मनामध्ये विचार येतो.
हां, साहजिकच आहे.
उलट दोघांना आम्हाला काय झालं तर मुलांचं काय होईल, त्यांच्या भविष्याची काळजी वाटायची.
मुलांचं कसं होईल हा विचार येणं. हां.
त्याच्यामुळे मी नको म्हटलं, माझे झाले म्हणलं ठीक आहे, आता तुम्ही
हं.
1 वर्ष गेलं त्याच्यामध्ये
तरी व्यवस्थित राहा.
हां.
या विचारामध्ये आमचं एक वर्ष निघून गेलं.
आमचं, नको हा नको.
पण मग ज्यावेळेस तुम्ही अगदी त्या शेवटचा ठाम निर्णय घेतला, की त्यावेळेस तुम्हाला मला वाटतं बागुल सरांनी जास्त मार्गदर्शन केलं ना?
हा. हो हो, बरोबर.
हा मग हो, बागुल सर आपले पोलीस हेड कॉन्स्टेबल आहेत, माझे सहकारी.
मग त्याबद्दल थोडं सांगा. हां. हां, अहिल्यानगरलाच आहेत ते सध्या.
आणि त्यांच्याबद्दल मला माहिती मिळाली की ह्यांचं ट्रान्सप्लांट झालं.
त्यांचं
आता आपण ट्रान्सप्लांट करायचं तर आता डॉक्टरांविषयी बातम्या आहे ते ऐकलं होतं, त्याबद्दल बी निगेटिव्ह
हम्म.
हं, हं.
थिंकिंग होती की ट्रान्सप्लांट बी सक्सेस होत नाही.
होतोय नाही.
शक्यतो 90% लोक ह्या गैरसमजामध्येच आहेत की ट्रान्सप्लांट सक्सेस होत नाही.
होत नाही, बरोबर.
हो.
मग त्याच्यात आम्ही पण होतो त्या परिस्थितीमध्ये की सक्सेस नाही झालं तर काय करायचं.
हां.
काय होईल? हा.
ही फक्त ऐकीव माहिती असतं खरं म्हणजे लोकं
हो, ऐकू माहिती असते
हो.
निगेटिव्ह बातम्या जास्त पसरवतात.
ही. हा, मग जेव्हा आपण स्वतः त्याच्यात गेलो मग कळालं अरे हे किती सोपं होतं.
हां.
आपण
हां, बागुल सरांच्या याला मला वाटतं 15-16 वर्ष झालेली आहेत. मी
15-16 वर्ष झाले.
15-16 वर्ष झाले त्यांना.
सुद्धा ओळखते बागुल सरांना.
बरोबर.
मग त्यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं.
बरोबर.
मी ह्यांना, हे तयार होत नव्हते ना माझी किडनी घ्यायला, मग ह्यांना समोर बसवलं त्यांच्या, त्यांनी खूप छान ट्रीट केलं ह्यांना.
हम्म.
हं.
आणि तेच त्यांच्याच ज्यांनी केलं ज्या डॉक्टर
जे डॉक्टर आहे.
डॉक्टर.
बावीकर, औरंगाबाद, आपलं संभाजीनगरचे doctor Bavikar sir,
हां. हां, Suhas Bavikar sir.
Suhas Bavikar.
Suhas Bavikar sir, nephrologist, Utkarsh hospital.
हं. हं.
तर त्यांचं नाव आम्हाला कळालं आणि बागुल सरां थ्रू. आणि मग सरांनी बरंच, बागुल सरांनी सगळं ट्रीट करून मग आमची तयारी झाली ट्रान्सप्लांटची.
हं. हं.
मग आम्ही डॉक्टरांची भेट घेतली.
हां, कोणता दिवस होता बरं तुमचा? आता आपल्या तर मनपटलावर कोरल्याच जातो असा दिवस. तुम्ही सांगता का असं त्या दिवसाची मनस्थिती काय होती? किंवा तुमचे मुलं त्यावेळेस लहान होते?
हो, म्हणजे तो दिवस
हां.
ऑपरेशन दिवस होता 14/7/2023.
म्हणजे 14 जुलै
23ला
23ला आमचं
2023 म्हणजे आता ह्या,
ऑपरेशन झालं.
ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन झाले.
हा, तो दिवस 2
हां, म्हणजे आता ह्या 14 जुलैला तुम्हाला 2 वर्ष झाले.
2 वर्ष पूर्ण झाली.
वर्ष झाली.
हां, मग हे ट्रान्सप्लांट झाल्यामध्ये बघा मी म्हणजे मॅडमशी कडून बोलताना ऐकलंय, की तुमच्या मुलांनी सुद्धा तुम्हाला खूप साथ दिली, मुलं
हो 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 हो.
खूप
लहान-लहान असून सुद्धा.
ॲक्चुअली
तेव्हा मुलगा कितवीला होता आणि मुलगी, त्या दोघांची पण भूमिका सांगा.
हां. हो, मुलगा माझा त्यावेळेस 10वीला होता.
मुलगा 10वीला.
महत्वाचं वर्ष होतं आणि मुलगी 8वीला होती.
हां.
8वीला होती.
तर अशा वेळेस नातेवाईक वगैरे कोणी आपल्याला नाही कोणी असं साथ देत.
हां, नातेवाईकांचा तुम्हाला जरा वाईट अनुभव आला.
हां, म्हणजे सुखामध्ये सगळे असतात, दुःखात कोणीच कोणीच उभं नाही राहत.
पण दुःखात कुणीच नसतं. हो, अगदी बरोबर, अगदी.
तो कटाक्षाने अनुभव आम्हाला आलेला आहे. आम्ही दोघंच फिरत होतो. ॲक्चुअली कॅनोला म्हणजे सुरुवात आपली डायलिसिसची कॅनोलापासून होते.
हो, इथे हां, हां.
कॅनोलापासून पिस्तोलापर्यंत, पिस्तोलापासून डायलिसिसपर्यंत, डायलिसिसपासून
हां.
ऑपरेशन.
ऑपरेशनपर्यंत, ऑपरेशनपासून आतापर्यंत आम्ही दोघंच आहेत आणि माझी 2 मुलं.
ट्रान्सप्लांट पर्यंत. नाही, बरोबर आहे. पती-पत्नी हे एका रथाचे दोन चाकं
हो,
बरोबर.
असतात, तसे तुम्ही दोघंच आहात.
हो.
आता आपण निगेटिव्ह विचार करायचाच नाही.
नाही.
आपण कसं आता तुम्ही एवढे दोघं छान आलेत, हसून गप्पा मारतायत,
हो. <chuckles>
बरोबर.
ह्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे?
बरोबर.
त्याच्यामुळे सकारात्मकच विचारायचं.
नाही, दुसरा आनंद नाही याच्यापेक्षा.
तुमच्या मुलांची भूमिका मी तुमच्या तोंडून बरेचदा ऐकली.
हो, मुलांनी म्हणजे ऑपरेशनच्या वेळेस तिथं आम्ही जवळ-जवळ 5 महिने राहिलो तिथं.
मुलांनी काय केलं ते पण सांगा.
म्हणजे मी
म्हणजे संभाजीनगर.
संभाजीनगर रूम करून.
संभाजीनगरला मी रूमच केली होती. कारण येणं-जाणं शक्य नव्हतं आपल्याला.
आणि रोज-रोज अगोदर रिपोर्ट करावे लागतात, नंतर एक
रिपोर्ट करावं लागायची.
हां.
दिवसाआड, नंतर
हो.
हो.
आठवड्याला वगैरे असे रिपोर्ट करावे.
मग मी ऑपरेशन करायचं पहिलं 15 दिवस गेलो ॲडमिट होऊन ट्रीटमेंट टेस्ट केल्या माझ्या. माझ्या टेस्ट झाल्या आणि 100% डॉक्टर म्हणले तुझी किडनी तू मॅच होती हे कळालं मला. मग मी खूप खुश झाले. मला ती एक भीती होती माझी किडनी मॅच, असं ऐकलं होतं की मिसेसची किडनी मॅच होत नाही, पण असं काही नाहीये.
मॅच होती.
हां.
जरी माझं ओ पॉझिटिव्ह आहे आणि ते बी प्लस आहे रक्तगट, त्यामुळं आमचं इझिली झालं माझं आणि किडनी पण स्ट्रॉंग निघल्या.
तुम्ही सर्व योग्य दाता आहात. हां.
हां, हां, हां.
हो, हो.
हो, रक्तगट.
आणि रक्तगट पण ते एक माझा देवाची काहीतरी कृपाच म्हणायची
बरोबर.
कृपा, बरोबर आहे अगदी.
काहीतरी आपल्याला.
हां.
पण इतरांचं जरी मी सांगितलं, सांगू शकते म्हणजे बोलते मी की जरी पती पत्नीचा रक्तगट एक नसला आणि तुम्हाला जर किडनी डोनेट करायची मिसेसला किंवा मिस्टरांना, तर तुम्ही ते प्लाझ्मा करून, आता टेक्नॉलॉजी खूप पुढे गेली, प्लाझ्मा करून दोघांचा रक्तगट एक करून तुम्हाला किडनी तुम्ही
हो, हो.
बरोबर.
देऊ शकता.
हो, हे डॉक्टर बरोबर आपल्याला सुचवतात,
हो.
सुचत.
त्यानुसार आपण
हो.
बरोबर.
निर्णय घ्यायचा. पण अवयवदान किती महत्वाचं आहे
हां. महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे, खरं आहे.
हे यांच्या बोलण्यातून जाणवतं, की आपण जर दिलं तरी
हो, खूप महत्वाचं आहे आणि ते केलं पाहिजे की आपण एक जीवदान देतो एका व्यक्तीला, ह्याच्यापेक्षा दुसरं चांगलं पुण्यकर्मच नाहीये आयुष्यामध्ये. एवढं मोठं कर्म करायला आपल्या वाट्याला येतंय तर ते तुम्ही केलं पाहिजे.
तुमची त्यावेळेस मुलगी कितवीला होती तुमच्या ऑपरेशनच्या काळामध्ये?
मुलगी माझी 8वीला होती आणि मुलगा 10वीला होता आणि आई होती सोबत. मग तिथं रूम करून राहिलो. ऑपरेशनच्या वेळेस मुलगी माझी, मुलीने आम्हाला दोघांना बघितलं, म्हणजे Separate room मध्ये त्यांना ठेवलं तर त्या शेजारच्याच रूम मध्ये मला ठेवलं होतं.
हं. Test.
तर तिने त्यांच्याकडे जायचं, त्यांचा नाश्ता बघायचा, माझ्याकडे यायचं, माझा नाश्ता बघायचा, त्यांचे टॅबलेट, माझ्या टॅबलेट, आणि पेशंटचं रोज ब्लड टेस्ट होतं
हं. Test,
हां,
blood test,
टेस्टिंगला, तर
हां.
urine test म्हणजे सगळं.
तिला जाणं शक्य नव्हतं आम्हाला, म्हणजे लॅबला बाहेर जावं लागतं, ते ब्लड घेऊन सॅम्पल घेऊन कोणीतरी
हं.
हां.
व्यक्ती पाहिजे. तर तिने ते एक लॅबवाला 200 रुपये रोजाने तो लॅबवाला लावला, त्याला म्हणे का
हो, हो. तिने स्वतः
हो.
तिने स्वतः, हो तिने स्वतः, आम्ही दोघं बेडवर होतो,
निर्णय घेऊन. अरे वाह!
आम्ही ॲडमिट होतो ना.
हो, बरोबर. दोन्ही हां.
हा, आणि कोणी नाही हा सोबत.
हां.
हं.
आणि तिने ते लॅबवाला लावला, त्या लॅबवाल्याला सांगितलं काका 200 रुपये तो रोजाने
एक्स्ट्रा चार्जेस घ्या.
हं.
तेवढं माझे ब्लड घेऊन जात जा आणि मला व्हॉट्सअपला टेस्ट टाका. त्याप्रमाणे तिने ते हँडल केलं.
रिपोर्ट.
म्हणजे तो रिपोर्ट हे घेऊन जायचा ब्लड सॅम्पल रोज येऊन, आणि व्हॉट्सअपला ते टाकायचा रिपोर्ट, आणि ती मग डॉक्टरांना टाकायची.
हं.
खरं तर परिस्थिती मुलांना घडवत असते. जशी
घडवते.
गरज असते.
हो, खूप.
8वीची मुलगी म्हणजे अगदी 13-14 वर्षांची
तिने
14 हं.
मुलगी.
तिथं शेजारी आता आई होती रूमवर, आणि स्वयंपाक वगैरे
आई घरून स्वयंपाक वगैरे करून द्यायची.
सांगा.
कधी उशीर झाला तर तिने शेजारच्या मावशींना सांगून ठेवलं होतं, माझ्या आईचं आणि पप्पाचं मम्मीचं असंच झालेलं आहे, तुम्ही मला गरम गरम नाश्ता बनवून द्यायचा.
अरे बापरे!
त्या मावशी तिच्या ओळखीच्या झाल्या होत्या
हां, म्हणजे हॉस्पिटलच्या शेजारच्या घरी
शेजारीच.
शेजारच्या.
सुद्धा तिने
हो
हो.
ओळख काढली.
हो, तिथं जे
हां, हां.
म्हणजे तुमची मुलगी खरंच ग्रेट म्हणायला पाहिजे.
खूप ग्रेट, खूप ग्रेट.
हां.
8वीची मुलगी.
हा,
खरं तर इतरांनी सुद्धा ही गोष्ट खूप लक्षात घेण्यासारखी आहे.
घेण्यासारखं मुलं
मुलांची पण साथ पाहिजे ना याच्यामध्ये.
हां, मुलांची पण साथ, पण इतक्या कमी
कमी
इतक्या कमी
वयात मोठी
वयामध्ये.
वयात म्हणजे
हां.
मुलं
हो.
परिस्थिती सगळं घडवते, परिस्थिती घडव.
असल्यानंतर हां, परिस्थिती घडवते. बरोबर.
आणि मुलगा घरून मग पाणी, गरम पाणी वगैरे लागतं त्यावेळेस
हं.
हां, उकळलेलं पाणी.
तो वाहतूक करायला
हं.
<chuckles>
दळणवळण मंत्री तो होता आणि
हं. हं.
दळणवळण मंत्री एकदम छान छान.
ह्या गृहमंत्री होते, आणि आई घरी स्वयंपाक करून द्यायला होती.
<chuckles>
म्हणजे असं आमचं रुटीन चालू होतं.
चालेल.
चालू होतं.
हो
आणि मग इथं आल्यानंतर 5-6 महिन्यानंतर तुम्ही इथं आले.
हं.
त्यावेळेस तुम्ही दोघेही अगदी व्यवस्थित छानपैकी हसत सुदृढ होऊन आले.
हो हो.
आणि मग तुम्ही नंतर काम म्हणजे तुमच्या नोकरीवर किंवा कामावर तुम्ही कधी हजर म्हणजे रुजू झाले? किती दिवस झाले होते तुमचे किडनी?
1 वर्ष तर आम्हाला
आधी सर झाले मला वाटतं 7-8 महिन्यानंतर, एक वर्षाने,
वर्षांनी, 1 वर्षांनी. 1 वर्षभर आम्हाला एका म्हणजे एक खोलीतच
एक वर्ष जेव्हा इथं आलो
हां,
हं.
ना तेव्हा पण आम्ही खूप हा
क्वारंटाईन सारखंच राहावं
क्वारंटाईन.
सर एक वर्षभर.
क्वारंटाईन सरांना
इन्फेक्शनचा खूप
हो.
खूप धोका असतो.
धोका असतो, संसर्ग होऊ नये म्हणून.
कारण ऑपरेशन जर म्हटलं तर ऑपरेशन फक्त 10% असते डॉक्टर म्हणले आणि 90% काळजी महत्वाची असते.
हो. आणि 90% आपली हो.
ऑपरेशन नंतर तुम्ही जेवढी काळजी घ्या आणि तुमचं तेवढं लॉंग लाईफ
हो, काळजी घेणं खूप महत्वाचं असतं.
त्याचा एक किस्सा मी सांगेल.
आपलं. हं.
डॉक्टरांनी म्हणजे ते डोक्यात बसलं होतं ना माझ्या आधीच, मी माहिती, मला एक सवय आहे. पुढं काय आहे ना त्याच्या आधीच माहिती घेऊन ठेवायची.
माहिती करून घ्यायची, बरोबर.
माहिती करून घ्या.
तर तुम्ही ते लॅबवाले आपले होते, त्यांना मी कुणाकडे काही विचारायचे, असं का तसं का, हे केल्यावर काय करायचं, ऑपरेशन म्हणजे डॉक्टरचं तर घ्यायचेच डॉक्टरांकडून माहिती,
चौकशी बुद्धी म्हणतात ते.
हां, हां.
पण इतर पेशंटकडून मी तिथं हॉस्पिटलमध्ये माहिती घ्यायची.
खरं तर आपला आहे ना हा चॅनलचा उद्देश सुद्धा हे आहे की डॉक्टरांकडे आपण अगदीच बारीक सारीक प्रत्येक गोष्ट विचारू नाही
विचारू शकत
नाही शकत, विचारू
शकत आणि डॉक्टरांना
बरोबर.
नाही शकत, वेळ नसतो,
एवढं सांगायला वेळ पण नसतो, काही
वेळ नसतो.
बिझी असतात ते.
काही शक्य पण नसतं.
हो.
कधी कधी आपण विचारताना लाज वाटते, कधी विसरून पण जातो.
विसरून जातो.
विसरून पण जातो.
तर मग ह्या ज्या आहेत छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला चॅनलच्या माध्यमातून आपल्या सगळे जे रुग्ण आहेत किंवा पेशंट आहेत किंवा समाजामध्ये सुद्धा
हम्म. हो. बरोबर. समजलं पाहिजे.
समाज
सांगायचंय.
हो.
बरोबर.
म्हणजे याच्यामध्ये मी तुम्हाला आता ऍड करते की म्हणजे किडनी दिल्यानंतर मला मुलगी सुद्धा झालेली आहे.
हं. अच्छा.
की
हां, हां, हां.
हा.
लोकांना जे वाटतं ना की बा किडनी दिल्यानंतर मी आदू होईल
हो.
आद होईल बरोबर.
हा.
किंवा काय होईल, तर तसं काही होत नाही.
नाही, अजिबात नाही.
हे माझं म्हणजे स्वतःच उदाहरण आहे. आणि मी अतिशय आणि 16 वर्ष झालेत मला किडनी देऊन सुद्धा.
काही नाही होत. हो.
हां, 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 हां.
बघा, हे आता आपल्याला समजते, पण काही लोकांचं खूप
हा, त्याच्यामुळे हा.
गैरसमज या बाबतीत.
गैरसमज आहे या बाबतीत की माझी किडनी दिली तर मला काहीतरी होईल.
येस. हं.
आई मुलीला किडनी द्यायला तयार होत नाही आज समाजामध्ये.
अहो मला परवाच म्हणजे माझ्या चॅनलवर माझा नंबर दिलेला आहे, श्रीरामपूरहून एक फोन आला होता.
हो. हो.
तर ते शेतकरी आहेत, तर ते म्हटले मॅडम माझी किडनी माझ्या मिसेसला द्यायची. मी म्हटलं त्यांना तुम्ही शक्यतो ब्लड रिलेशन मध्ये बघा, रक्ताच्या नात्यातली किडनी
हम्म.
बरोबर,
जास्त मॅच होते.
हो.
बरोबर.
तर ते म्हणे नाही तिची आई द्यायला तयार नाही. म्हटलं आईने तर द्यायला पाहिजे, काही हरकत नाही, आणि आईचं काही जास्त वय नाही, 56-57 आहे म्हणे.
हो. हम्म हम्म हम्म.
पण म्हटले म्हणे माझी सासू म्हणजे त्या पेशंटची आई द्यायला तयार झाली, पण तिच्या दुसऱ्या बहिणी आहेत ना त्या म्हणतात आई ती तर जाणारच आहे आता, पण तू तरी कशाला आदू होऊन बसते.
हं, हं. बघा मग आजकालच्या जगात असं
हा,
हा
चालतं म्हणजे ना.
मी फोनवर बोलले
गैरसमज आहे.
हं.
पण ती आई ती म्हणते हो मी विचार करते, द्यायला तयार आहे. अजून एका शिक्षकांचा पण मला आला होता फोन, त्यांचा मावस भाऊ आहे,
हं.
हम्म.
त्या मावशीशी पण मी बोलले, तर ते आता तयार झालेले आहेत की हो मी देते म्हणून.
हम्म.
अजून त्यांच्या आता तपासण्या वगैरे झाल्यानंतर मग त्या निर्णय घेतील, पण मी त्यांचं सुद्धा काउन्सिलिंग केलेलं आहे.
हा, टेस्ट झाले.
आपल्याला अवयवदानाबद्दल जास्तीत जास्त जनजागृती करायची
अच्छा. काउन्सिलिंग करायची,
हं, हं,
आहे,
बरोबर आहे.
हं.
हाच मूळ उद्देश आहे आपला.
नाही, मी तर बिनधास्तपणे सांगल की काहीच ते मात्रही फरक पडत नाही अवयवदान केलं.
कारण पूर्वता
मी माझं स्वतःच सांगते, मी आता पोलीस ड्युटी तुम्हाला माहिती, मी पूर्ण म्हणजे मला काहीच पहिली जी ड्युटी करत होते तसंच मी आता पण स्वतः एकदम
हो हो. हा, फक्त शिळं वगैरे खायचं नाही आणि कुठलंही बोरचं किंवा
नाही. हो. गरम,
पथ्य पाणी त्याला
विहिरीचं असं पाणी
हा,
असं आहे का बाबा आपलं?
हा प्यायचं नाही.
हां.
बाहेरचं शक्यतो बाहेरचं टाळायचं,
हा, बाहेर
बाहेरचं चालेल.
बाहेरचं खाणं टाळायचं.
म्हणजे जे नॉर्मल जे गरजेचंच असतं तसं पाहिलं
नॉर्मल.
हो.
तर सुदृढ
हो, हो, हो.
नॉर्मल व्यक्तीला बी ते गरजेचं आहे.
जीवनशैलीसाठी.
आपण आजकाल हे जंक फूड वगैरे हे जर खातो, हे त्याच्यामुळेच आपले पार्ट हे निकामी व्हायला
हो, कोल्ड ड्रिंक, जंक फूड. हो, शरीर
शरीराचे.
लागलेत.
अगदी हो हो.
आणि सर डॉक्टर बावीकर सर पण तेच सांगतात आपल्याला, की तुम्ही म्हणजे हे बाहेरचं खाणं-पिणं ते ग्रुपवर टाकत असतात.
हे अगदी हं.
ते पण चांगलं ट्रीट करतात.
हो.
आम्हाला तर गेल्यानंतर पाऊस आल्यावर बाहेरच पडू नका म्हणतात तुम्ही दोघं, इतकी
हं.
हं, हं.
काळजी घ्यायची.
हां, भिजलं की मग
हो.
हं, हं.
सर्दी वगैरे होण्याचे हे असतं.
वातावरण.
वातावरण बदललं की सामान्य माणसांना
हं.
सामान्य माणूस सुद्धा त्रास होतो, तर आपण किडनी
सुद्धा त्रास होतो.
हो.
हां, हां.
पेशंट आहे.
तो किडनी पेशंटला तुम्ही आता तुम्ही तर छान जीवन जगताय. मग तुम्ही 1 वर्षानंतर तुमच्या ऑफिसला जॉइन झाले.
हो, हो. ऑफिसला जॉइन झालो, बरोबर.
हो.
आता तुम्ही सगळं व्यवस्थितपणे काम करताय.
हो, हो. पहिल्यासारखं.
पहिल्यासारखंच काम करता. इतर जे किडनी पेशंट आहेत किंवा ज्यांचं डायलिसिस सुरू आहे आणि ज्यांचा ट्रान्सप्लांटचा विचार आहे की आपण आता किडनी बदलावी किंवा ट्रान्सप्लांट करून घ्यावं, अशा पेशंटला तुम्ही काय सांगू इच्छिता?
हं, हं. हं, हं. हं, हं. अशा पेशंटला मी असं सांगणार, ज्यांना हा आजार झाला प्रथम तर त्यांनी घाबरून जायचं नाही किंवा खचून जायचं नाही.
खचून हां, खचून जायचं
पहिल्यांदा
हं.
नाही. हां.
खंबीरपणे या आजाराला तोंड द्यायचं, कारण यातून सुद्धा आपण बाहेर पडू शकतो आपण, नाही का.
हं.
आणि मुळात असा आजार कळाल्यानंतर पेशंट म्हणजे मनस्थितीने पूर्ण हे होतं नाही का, त्याची मनस्थिती खचून जाते तो.
हं. खचून जाते. हं.
तर अशा वेळेस घरच्यांनी सुद्धा त्याला सपोर्ट करणे महत्त्वाचं असतं. घरच्यांचा सुद्धा आधार पाहिजे.
हं.
निम्मा आधार जरी दिला तरी तो पेशंट पूर्व त्याला जाणीव होती, आपला आत्मविश्वास निर्माण होतो का आपण आपल्या घरच्यांची साथ आहे तर आपण त्या बळावर आपण त्या संकटाला तोंड देऊ शकतो.
हो, बरोबर आहे. हो, आपल्या मनस्थितीवर आपल्या शारीरिक स्थिती. हं.
ट्रान्सप्लांट करून घ्या.
तोंड देऊ शकतो.
तर ह्या याच्यावर आपलं एकच उपाय आहे, ट्रान्सप्लांट करणे नाही का, किडनी ट्रान्सप्लांट करणे.
हं.
किडन्या आपल्या फेल झाल्या असेल तर किडनी ट्रान्सप्लांट झाल्यानंतर आपलं आयुष्य हे पूर्ववत होतं.
हं.
आपण पहिल्यासारखेच
येस. हां.
हं.
जसं होतो त्याप्रमाणेच उलट त्यापेक्षा 10% 100% आपण एकदम एनर्जिक तयार होतो नाही का.
तुमची सगळी पूर्ण म्हणजे दैनंदिन जीवन कसं असतं थोडक्यात सांगा.
हं.
आता बघा मॅडम, मी सकाळी पहाटे 5ला उठतो, पहाटे 5ला कंटिन्यू उठतो.
5ला उठ.
2 वर्ष जसं ऑपरेशन झाले त्याप्रमाणे मी जसे सरांनी मला डॉक्टर बावीकर सरांनी जे सांगितले त्याप्रमाणे पथ्य पाळतो.
हं. हं, हं. हं.
पहाटे 5ला उठून मी 5 ते 6 एक तास रनिंग करतो.
अरे बाप!
पहिले मला
रनिंग करता?
हो.
अरे वाह!
रनिंग करतो तर पहिला ऑपरेशन आधी मला 10 पावले तरी चाललं तरी मला दम लागायचा.
दम लागायचा. बरोबर.
तर आज मी 5ला पहाटे उठून मी 1 तास रनिंग करतो. त्यानंतर मग सरांनी सांगितल्याप्रमाणे कडधान्य, अंडे, दूध नाश्ता करतो.
नाश्ता.
बाहेरचं काही खात नाही
स्वतः ना
हां.
आणि स्वतः हाताने बनवून खातो.
हाताने बनवून. ते दौंडला असतात.
माझी फॅमिली इथं नगरला असल्यामुळं, संभाजीनगरला असल्यामुळं
हं.
हं.
मी दौंडला तिकडं बॅचलर आहे, स्वावलंबी झालो.
उलट तुम्ही स्वावलंबी झाले म्हणायचे पूर्वीपेक्षा.
इंडिपेंडंट झाले ते.
हा, स्वतःचा नाश्ता बनवतो, स्वतः स्वयंपाक करतो, भांडी धुणी करतो.
हां. हं.
आता जे सांगतो जे रिअल परिस्थिती मी आता अनुभवतो.
<chuckles> हां. हो. हां.
पण पहिल्यासारखं मी आता <clears throat> बाहेरचं खाणं टाळतो, बिसलरीचं पाणी पितो, बाहेरचं पाणी पित नाही, कंटिन्यू मास्क वापरतो.
हं.
बाहेरचं खाणं.
हं.
हां.
कारण सरांनी सांगितलेले, डॉक्टर बावीकर सरांनी, की बाबा काही झालं तर आपल्याला इन्फेक्शन आपलं खाणं, अन्न, पाणी आणि वारे याद्वारे होऊ शकतो. म्हणजे ह्या तीन गोष्टी आपण प्रामुख्याने किडनी पेशंटनी पाळायच्या आहेत. आणि जे किडनी पेशंट नाही की जे डायलिसिसवर आहे त्यांना पण हे सांगणे का बाबा जास्तीत जास्त काळजी घेणे महत्त्वाची असते.
बरोबर.
बाहेरचं सहसा खाणे टाळा, तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या.
हं.
हेल्थ is wealth जे म्हणतात ना, तेच खरं संपत्ती आहे.
हो.
आपले जे शरीर आहे ना, तेच मेन संपत्ती आहे.
हो. हो.
ते याला जपा तुम्ही आयुष्यामध्ये.
आणि ट्रान्सप्लांट शक्यतो
आणि ट्रान्सप्लांट करा. ट्रान्सप्लांट केल्यानंतर काहीही फरक नाही पडत. आपण जसं पूर्ववत होतो त्याप्रमाणेच आपण आयुष्य परत सुखासमाधानाने जगू शकतो.
आपलं आयुष्य परत पहिल्यासारखं.
त्यामुळे याच्याबरोबर काय तुम्ही न्यूनगंड पाळू नका, तुम्ही ऑपरेशन करून टाका असं मी किडनी पेशंटला सांगू इच्छितो.
आणि ह्याच्यातनं मी सांगू इच्छिते किंवा आता आपण आपले नंबर पण देऊयात, की ह्याच्यातनं काही शासकीय मदत सुद्धा
हो.
हो
भरपूर मिळते ऑपरेशनसाठी वगैरे. त्यासाठी सुद्धा आपण ज्यांना कोणाला गरज असेल त्यांनी आमच्याशी संपर्क करू शकता. मॅडम तर समाज प्रबोधनाचं खूपच काम
येस.
हो हो.
करतात, त्यांना
हो.
किडनी शिबिर घेता का?
समाजसेवेची
मी
किडनी शिबिर.
आवड आहे.
आमच्या डॉक्टर बावीकर सरांनी मला नगर जिल्ह्याचे अँबॅसिडर बनवलेलं आहे.
अरे वा, खूपच छान.
हां,
हो. आणि आता आपण एक 10 ऑगस्टला एक मोठा प्रोग्राम घेतोय महालक्ष्मी अहिल्यानगरमध्ये, किडनी पेशंट डोनर आणि इतर बीपी शुगरच्या पेशंटसाठी आपण मोठा प्रोग्राम घेतोय.
अहिल्यानगर. हो.
आणि स्वतः बावीकर सर येऊन तिथं ते मार्गदर्शन करणार आहे, बाबा किडनी आजार होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची, झाल्यानंतर काय काळजी घ्यायची, डायलिसिस पेशंटनी काय करायचं, हे सगळी माहिती ते डॉक्टर तिथं आपल्याला देणार आहे.
लक्षात घ्या.
हो.
तर गरजू कोणी जर असतील ज्यांना खरंच गरज आहे पेशंटनी किंवा बीपी शुगरवाल्यांनी सुद्धा ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा,
सगळ्याच लोकांनी आवर्जून लाभ घ्यावा.
हो.
आवर्जून लाभ घ्यावा.
10 ऑगस्टला हां.
10 ऑगस्टला कल्याण रोड, हा महालक्ष्मी लॉन या ठिकाणी
नगर कल्याण रोड, महालक्ष्मी लॉन.
या ठिकाणी
आपण
हम्म.
आयोजित केलेले आहे. ज्यांना ज्यांना शक्य असेल अहिल्यानगर वासियांना किंवा
हो
हम्म.
हो
जवळपासच्या, त्यांनी जरूर या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
लाभ घ्यावा.
म्हणजे आपण थोडीशी जनजागृती जर झालं
हो.
आपल्या हातून सरांचं काय म्हणणं आहे की आता आम्ही तर त्याच्यातून पार पडलो, पण
तर हां. बाहेर पडलो.
हां. आमच्या आपले.
म्हणजे आमच्याकडे जे अज्ञान होतं हे प्रत्येकाकडेच आहे.
हो.
हम्म.
म्हणजे पाय किडनीचं लक्षण आहे हे आपल्याला समजत नाही, आपण पाय चोळणाऱ्याकडे
मुरगाळा म्हणून.
हो.
हम्म.
जातोय. असे आपल्यासारखे किती अज्ञानी लोक आहेत ज्यांना कळत नाही आपल्या.
हो, बरोबर आहे. त्यांचं अज्ञान दूर
आणि
हम्म.
व्हावं.
किडनीचा आजार असा आहे की तो लवकर लक्षात येत नाही,
हम्म.
हो.
हम्म.
लक्षात येत नाही. त्यामुळं
देवाने आपल्याला खूप एक्स्ट्रा दिलेले आहेत तसं
हो
एक्स्ट्रा दिलेलं आहे तेच ना.
पाहिलं तर किडन्या ह्या.
हो हो.
एका किडनी सुद्धा माणूस आयुष्यभर जगू शकतो आपण.
एका हो.
म्हणून मी असे प्रोग्राम आयोजित करून असं तुमच्यासारखंच तुम्ही जे हे मोठं कार्य करताय, तुम्ही पण
हो, बरोबर.
हो, हो, हो.
पेशंटसाठी खूप छान जनजागृती करताय.
आणि होतं काय बरं का आता, जेव्हा पेशंट आणि दोघंही असतात त्यावेळेस डोनरला पण किंवा पेशंटच्या पत्नीला असेल, आईला असेल, बहिणीला असेल, यांना बाहेरच्या ह्या काही गोष्टी करण्यासाठी वेळच मिळत नाही की
हो,
हम्म हम्म.
आपण समाजामध्ये जाऊन सांगावं, कारण पेशंटचे जेवणाची वेळ पाळावी लागते,
बरोबर आहे. हो
बरोबर बरोबर.
हो हो, बरोबर.
औषधांची वेळ पाळावी लागते, पथ्य पाळावं लागतं, हा उकळलेलं पाणी वगैरे असेल.
हो,
म्हणून मग मी म्हटलं चला आता जरा माझ्याकडे वेळ पण आहे हे करण्यासाठी, आणि म्हणूनच मग मी हे सुरू केलंय.
अच्छा. नाही, खूप छान काम
मलाही
नाही, खूपच छान कार्य करता मॅडम आपण.
करतायत मॅडम पण.
हो.
माझ्या सरांनी सुद्धा मला सांगितलं
हो.
हं, हं, हं.
नाही, आपण काहीतरी बावीकर सरांचं वाक्य आहे, मी ते प्रत्येक प्रोग्राम मध्ये वापरते,
की तू काही हां.
हं.
हं.
मला ते पटलेलं आहे की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो
देणं लागतं. बरोबर.
हो.
म्हणून आपण काहीतरी करून जायचं.
बरोबर.
आपलं मी तर म्हणते असले जे येतात ना आपल्या आयुष्यामध्ये हे असे अडी अडचणी, हे आपल्याला काहीतरी शिकून जायला येतात,
हं. हं. शिकवून जाण्यासाठी येतात.
शिकून जाते.
अगदी बरोबर.
शिकून. आणि ते आपल्याला ते भगवंताने श्रीकृष्णाने म्हणून मी ते नियमून दिलेलं प्रत्येकाला ते भूमिका असती.
हो.
तर हे होणं बी गरजेचं आहे आयुष्यामध्ये. चढ उतार नुसतंच आयुष्य सरळ चाललं तर माणसाला कळत नाही.
हं.
हे चढ उतार आले तर माणसाला सगळं समजतं, कोण आपलंय कोण परक आहे.
हो, बरोबर आहे. अगदी, अगदी. बरोबर. फरक आहे आणि आपण कसं वागायला
हो.
हं.
पाहिजे, समाजासाठी काय करायला पाहिजे हे सुद्धा आपल्याला कळतं.
आणि याच्यातून हो आपण रडत बसतो का माझ्या वाट्याला का दुःख का असं, मी पण रडत बसले होते. पण मला नंतर असं समजलं की अरे आपण तर लढण्यात
रडण्यापेक्षा लढण्यातच खरं खोड
लढण्यात महत्व. बरोबर.
मजा आहे, लढलो आपण, आपल्याला ती ताकद दिली,
असतं. बरोबर. लढाई यशस्वी झालात तुम्ही
हो, हो.
यशस्वी झाले.
दोघंही. हां.
आणि मग आता आपण यशस्वी झालो, पण आपल्यासारखे अशी किती जण आहेत,
किती लोक आहे. हां.
हं.
म्हणून त्यांच्यासाठी काहीतरी आपण देणं लागतो असं सरांचं मी ते वाक्य पुढे चालवते.
बरोबर, अगदी बरोबर.
आणि माझ्या परीने मी होता वेळी सगळ्यांना मदत करते. मला सगळे वॉशरूमहून एक कॉन्स्टेबलचा कॉल आला होता, मॅडम बिलाचं कसं करायचं, मी अजून 7 महिने झाले ऑपरेशन करून हजर झाले, मला बिल अजून माझे भेटले नाही, तर मी असं मार्गदर्शन करते.
हं. हो, सरकारी नोकऱ्यांना शासनाकडून बिल. हं.
त्याच्यानंतर आपलं किडनी हे आपलं ट्रान्सप्लांट करताना पोलीस व्हेरिफिकेशन लागतं.
हं.
नगर जिल्ह्याचे जेवढे पेशंट आहे त्यांना मी पोलीस व्हेरिफिकेशन मध्ये मदत करते.
हो, सगळ्या कायदेशीर बाजू
डॉक्टर हो,
हो.
पूर्ण कराव्या लागतात.
तिथं मी म्हणजे माझ्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढं मी मदत करण्याचा प्रयत्न करते.
हां. अगदी बरोबर.
त्याच्यानंतर आपले सरकारी महात्मा फुले योजना आहे, जन आरोग्य योजना
हं. जनआरोग्य योजना.
जनआरोग्य योजना.
आहे, त्याच्यानंतर हे आपलं काय मुख्यमंत्री निधीतून पण आपल्याला मदत भेटते.
हां. मुख्यमंत्री निधी आहे, पंतप्रधान निधी.
म्हणजे ज्यांना असं वाटतं की बाबा पैसा पहिला प्रश्न उभा राहतो, असे मोठे आजार, हा मी तर म्हणते हा गरीबाचा आजारच नाहीये, गरीब
हां. खरंच नाही.
हो, बरोबर.
याच्यात काहीच करू शकत नाही मॅडम.
हां, हां.
सत्य परिस्थिती.
खरंय.
आम्ही एवढं दोघं जॉबला असून एवढी म्हणजे माझ्याकडे सेव्हिंग असून पण मला शेवटी ज्यावेळेस मला मी वेलफेअर काढलं, बागुल सरांनी मला खूप मदत केली, पैशाची अडचण माझ्या पुढे बी उभी राहिली.
हं. म्हणजे पोलीस वेलफेअर फंड असतो तो
हो.
हा, ते वेलफेअर मला सरांनी मिळवून दिलं.
तुमचा? हो. हां. हं.
आणि त्याच्यानंतर ते बी कमी पडलं मला, कारण डायलिसिस मध्येच 1.5 वर्ष
हो,
हं.
कॅशमध्ये झाल्यामुळं सगळं सेव्हिंग संपलेलं होतं खरं सांगायचं तर.
हो. हो.
म्हणजे आम्ही दोघं एवढं गव्हर्नमेंट जॉबला असून 10-15 वर्ष आम्हाला झालेले असून बी आम्ही तिथं खचलो, तर मग
हं.
सामान्य लोकांचं.
सामान्य माणूस.
परिस्थितीने गरीब असले सामान्य माणसाचं काय.
हं, अवघड.
हं.
मग मी तरी पण मी खचले नाही, मी ते पैसा इकडून इकडून ते मिळवलं.
हं.
आणि जेव्हा फार कमी पडलं तर अक्षरशः हा विचार मी केला नाही की आपण एक गव्हर्नमेंट सर्वंट आहे, हे आपण असं तसं, हा विचार मी फेकून दिला.
हं. पोलीस डिपार्टमेंटला.
आणि अक्षरशः जेव्हा पैसा कमी पडला तर मी दोघांचा एक फोटो होता डायलिसिस करताना तो टाकला आणि समाजाकडून मदत घेतली मॅडम.
हं.
हं.
हो, घ्यावीच लागते अशा वेळेस आणि
तर मला कोल्हापूरच्या 2 मैत्रिणी, मी माझी कोल्हापूरची भरती आहे, त्या बॅचमेटनी मला 1 लाख सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन करून 1 लाख रुपये मला 2
हां. हो, आपल्या अशा वेळेस
हो, हो.
मैत्रिणी घेऊन आल्या.
मित्र-मैत्रिणी खूप
मित्र मैत्रिणी खूप
मैत्रिणी घेऊन
मदत करतात.
मदत केली.
आले.
आम्हाला सुद्धा खूप.
आणि मी आवर्जून सांगेन, माझी इथल्या नगरमधल्या 2 मैत्रिणी ऑपरेशनच्या वेळेस माझ्या बरोबर होत्या, दुसरं कोणी नव्हतं. आणि त्यांचे 4 मित्र होते बरोबर
आणि माझे मित्र पण होते, जे बालपणीचे मित्र आहेत.
हो.
ऑपरेशनच्या दिवशी जे आधार द्यायला लागतात.
त्यांनी खूप आधार दिला
हो.
तर माझी हो, त्यांच्या मित्रांनी केली आणि माझ्या 2 मैत्रिणी, मी
आणि आर्थिक मदत केली.
हो.
त्यांची आयुष्यभर ऋणी राहील त्या मैत्रिणी. एक
हो, अगदी, अगदी राईट.
खरं आहे, अगदी अगदी.
रुपाली कांबळे, मी नाव पण घेईन त्यांचं, रुपाली कांबळे आणि प्रतीक्षा नरोडे, ह्या दोघी जणी माझ्या आयुष्यामध्ये खऱ्या मैत्रिणी आपण म्हणतो. जे वाईट दिवसात आपले माणसं कळतात, तर हेच माझे 2 माणसं
हो, हो.
खरं आहे, खरं आहे.
होते. आणि माझे 2 मुलं आणि आई.
हो. हं.
एवढंच गाडीभर मी म्हणायची मला गाडीभर गणगोते, पण खरं गणगोत त्या दिवशीच कळालं मला.
हं.
4 लोक माझ्या जवळ होते तेवढे आपले असतात.
कळालं, बरोबर. हो. बघा आता जे मॅडमनी आणि सरांनी त्यांचा जीवन प्रवास सांगितला, पण आता बघा संकट आपली परीक्षा पाहण्यासाठी येतात.
बरोबर.
येतात.
वेळ कुणाचीच बसून राहत नाही, ती
राहत नाही.
नाही जाते.
येते सुद्धा आणि जाते सुद्धा. पण त्यातून तुम्ही तावून सुलाखून निघालात आणि एकमेकांसाठी तुम्ही पुन्हा म्हणजे अगदी छानपैकी जीवन जगताय.
हो.
तर या मुलाखतीमधून आपल्याला की जर एकमेकांवर विश्वास, प्रेम, समजूतदारपणा असेल तर किती जरी मोठं संकट आलं तर त्याच्यावर आपण मात करू शकतो आणि या संकटांवर आपण संकटामधून बाहेर पडू शकतो.
मात करू शकतो. बरोबर.
आणि मुख्य म्हणजे खंबीर इच्छाशक्ती सुद्धा याला खूप
बरोबर, अगदी अगदी.
महत्वाची.
महत्वाची आहे.
अगदी अगदी.
सरांची जगण्याची खंबीर इच्छाशक्ती महत्वाची ठरली आणि मॅडमनी त्यांना
हो,
मॅडमची पण साथ दिली.
साथ दिली आणि त्यामुळे ते या संकटातून बाहेर पडू शकले.
बाय.
बाहेर पडलो.
खरं.
आणि मी असं आवाहन करते याच्यातनं की जर कुणाला काही मदत हवी असेल तर आमचे नंबर मी खाली देणारच आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यांनी द्या आणि अजून जास्तीत जास्त पेशंटपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि अजून कुणाकडे अशी प्रेरणादायी जर कथा असेल तर माझ्याशी जरूर संपर्क करा. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर तर आहेच, परंतु 10 ऑगस्टला जो कार्यक्रम आहे अवयवदान जनजागृतीच्या बाबतीतला, त्याचा पत्ता सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
डॉक्टर बावे.
ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी जरूर याचा लाभ घ्यावा, खास करून अहिल्यानगरवासियांनी तरी लाभ घ्यावा अशी मी विनंती करते.
येस.
आणि आपण आता थांबूया. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.